प्रसादासाठी घेतलेल्या मिठाईत निघाल्या अळ्या. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई येथील दुकानात धक्कादायक प्रकार. 3 किलो खरेदी केलेल्या मिठाईत अळ्या. अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे दुर्लक्ष, नागरिकांच्या आरोग्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित. धार्मिक कार्यक्रमाच्या प्रसादासाठी विकत घेतलेल्या मिठाईत अळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई येथे घडला. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी मिठाई दुकानदाराला चांगलेच धारेवर धरले, तर काही नागरिकांनी चोप देण्याचा प्रयत्न केला. मात्र मध्यस्थी केल्यानंतर वातावरण शांत झाले. भोकरदन तालुक्यातील रेलगाव येथे मागील 7 वर्षापासून जागृत हनुमानाची आरती करण्यात येते आणि त्यानंतर प्रसादाचं संयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी ग्रामस्थांनी पिंपळगाव रेणुकाई येथील स्वीट मार्टच्या दुकानातून 3 किलो मिठाई खरेदी केली होती. तेव्हा हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान याकडे अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळत आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.